Audio Jungle. Audio Jungle.
माळकवट्यात A1 ग्रुपच्या वतीने टिपू सुलतान जयंती साजरी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथे A1 ग्रुपच्या वतीने टिपू सुलतान जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अमोघसिद्ध थोरात हे होते, तर कुरगोटचे माजी सरपंच बनसिद्ध बन्ने, जगदेव अटकर, माजी सरपंच उमेश वाघमारे, अनिल गायकवाड, मोतीलाल शेख, चांदभाई शेख, दीपक दुपारगुडे, रसूल शेख, पैगंबर नदाफ, पापूस नदाफ, खाजाबाई नदाफ, अप्पाशा काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून स्वागत सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक सिद्धाराम बगले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी A1 ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कुतुबभाई शेख, रफिक शेख, सोहेल नदाफ, बशीर नदाफ, मोहसिन नदाफ, मेहबूब मिस्त्री, अल्लाउद्दीन नदाफ, आसिफ नदाफ, आरिफ नदाफ, रमजान नदाफ, सलीम नदाफ, अप्पालाल बागवान, बागन नदाफ, इस्माईल शेख, शब्बीर नदाफ, अप्पालाल नदाफ, इसाक फकीर, मेहबूब फकीर, राजाभाई शेख, मशीद मुल्ला, मोहसिन मुल्ला, खाजाबाई शेख यांनी परिश्रम घेतले.